महिला पत्रकारांसोबत पोलिसांचे असभ्य वर्तन, एकास अटक, तीन जण निलंबित, इराकडून तीव्र निषेध. महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष मदनबापू कोल्हे यांची कडक कारवाईची मागणी. परभणी. नवी दिल्ली येथील पटेलनगरमध्ये दिनांक 23 मार्च 2025 रोजी मुलाला मारत असताना घटनेचे हिंदुस्तान टाइम्सच्या पत्रकार अनुश्री या छायाचित्रे घेत असताना पोलिसांनी त्यांच्या कॅमेरा हिसकावून घेऊन दुसऱ्या एका पत्रकार महिलेला पोलिसांनी ढकलून तिच्या छातीला स्पर्श करून असभ्य असे वर्तन केले. शिवाय फर्स्ट पोस्टचे पत्रकार प्रवीण सिंग यांच्या हाताला गंभीर इजा केली. असेच अनेक पत्रकारांना पोलिसांनी अवाच्य भाषेत शिव्या घालून कायदा पायदळी तोडून असभ्य असे वर्तन केले आहे. याबाबत निषेध म्हणून सर्व छायाचित्र पत्रकारांनी आपले सर्व कॅमेरे पोलीस मुख्यालयासमोर जमा करून एकत्र ठेवून आपला रोष प्रकट केला. या सर्व घटनेचा इंडियन रिपोर्टर्स असोसिएशनचे तीव्र निषेध केला आहे. दोषी पोलिसांवर कठोर कारवाई करण्यात यावी. महिला पत्रकारांसोबत होणाऱ्या शारीरिक गैरवर्तनाविरुद्ध तात्काळ तात्काळ कठोर पावले उचलून कडक शासन करण्यात यावे, अशी मागणी इराचे राष्ट्रीय महासचिव मोहम्मद जहांगीर यांनी केली. त्यांनी सर्व पत्रकारांना संघटित करून आंदोलनाचा पवित्रा घेतल्याने पोलीस प्रशासनाने या घटनेमधील एका पोलिसास तात्काळ अटक करून तिघा जणांना निलंबित केले आहे. याशिवाय यातील उर्वरित दोषीवर कडक कारवाई करून पत्रकारांना संरक्षण व महिला पत्रकारांसाठी विशेष उपाययोजना करण्याची मागणी इंडियन रिपोर्टर्स असोसिएशनतर्फे करण्यात आली आहे. महाराष्ट्र इरातर्फे तीव्र निषेध. पत्रकारांसोबत गैरवर्तन व महिला पत्रकारांना दिलेल्या अमानुष अशोभनीय वागणुकीचा इराने महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष मदनबापू कोल्हे यांनी तीव्र निषेध व्यक्त करून उर्वरित दोषी पोलिसांना निलंबित करून कडक शासन करण्याची मागणी केली आहे.